आणखी एक ब्रेकिंग न्यूज आहे. मुंबईमध्ये आझाद मैदान आणि परिसरामध्ये मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचे वृत्तांकन करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मीडिया प्रतिनिधी आझाद मैदान आणि परिसरामध्ये आहेत. या मीडिया प्रतिनिधींना आंदोलक कार्यकर्त्यांकडून गेले दोन दिवस त्रास देणं सुरू आहे. पत्रकार आणि कॅमेरामन यांना दगड मारण्यापासून ते त्यांचे कपडे ओढण्यापर्यंत प्रकार घडतायत. तसंच महिला पत्रकारांनाही आंदोलक कार्यकर्ते घेरून उभे राहत आहेत. काही प्रसंगी विनयभंगाचेही प्रयत्न होत असल्याची तक्रार टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनकडे आलेली आहे. आणि या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनाही टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून अधिकृत पत्र देण्यात आलं आहे. याविषयी बोलण्यासाठी टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनचे उदय जाधव हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, नेमकं काय घडतंय? एकीकडे आंदोलन सुरू आहे, त्याच तेच आंदोलन कव्हर करण्याचा प्रयत्न पत्रकार करतायत, मात्र त्यांच्यासोबत कोणकोणत्या तक्रारी आलेल्या आहेत, काय घडतंय त्यांच्यासोबत या ठिकाणी?
आपण पाहतोय की गेले तीन दिवस मुंबईतल्या आझाद मैदान आणि परिसरामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू आहे. मोठ्या संख्येने आंदोलक जे आहेत मुंबईमध्ये आलेले आहेत. या आंदोलकांकडनं जे मीडियाकर्मी आहेत, जे आपले पत्रकार असतील, कॅमेरा कॅमेरामन असतील, महिला पत्रकार असतील, या सर्वांवरती खूप मोठ्या प्रमाणात त्रास देणं जे आहे ते सुरू झालेलं आहे. महिला पत्रकारांना देखील घेरून उभं राहणं जे आहे, काही प्रसंगी विनयभंगाचे देखील प्रकार जे ते समोर आलेले आहेत. त्याचबरोबर कॅमेरामन असतील, पत्रकार असतील, यांचे कपडे ओढणं, त्यांना त्रास देणं, मागून दगड मारणं असे भयंकर प्रकार जे आहेत ते समोर आलेले गेले तीन दिवसांपासून. या संदर्भात स्वतः मनोज जरांगे पाटील जे मराठा आंदोलनाचे नेते आहेत त्यांना देखील टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या मार्फत संपर्क केला. त्यांना या सगळी वस्तुस्थिती सांगितली आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील या संदर्भात सतर्क राहणं आणि त्या संदर्भात चांगुलपणाचं एक प्रकारे सांगण्यासाठी देखील सुचवण्यात आलेलं आहे. मात्र त्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी टी टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही इथे चार दिवस आहोत, चार दिवस आम्ही त्या तुम्ही आम्हाला सहन करा. मात्र सहन कुठपर्यंत करायचा? टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनने या संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले आहेत की टीव्ही मीडिया तुमचं कव्हरेज करत आहे, तुमचं वार्तांकन करत आहे आणि वार्तांकन करत असताना तुमच्याकडे जर अशा प्रकारे नाहक त्रास जर पत्रकारांना, कॅमेरामॅनला जर आमच्या होत असेल तर अशा प्रकारे कोणतंही तुमचं आंदोलन जे आहे ते आम्ही कव्हर करणार नाही. तुम्ही एकतर तुमच्या कार्यकर्त्यांना स्पष्टपणे सांगा की अशा प्रकारे कोणतेही कृत्य करू नये, अन्यथा सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया तुमच्यावरती बहिष्कार टाकेल.
बरोबर आहे. उदय जाधव, मात्र याच्यावर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, काही समजावून सांगितलेलं आहे का या सर्व आंदोलकांना?
टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांना स्पष्टपणे सांगितलं, सर्व वस्तुस्थितीची त्यांना जाणीव देखील करून दिली. महिला पत्रकारांनी देखील त्यांना इथे भेटलं आणि त्यांनी जे काय प्रसंग आलेला तो त्यांना सांगितलेला आहे. त्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की आम्ही ते चार दिवस आलेलो, चार दिवस तुम्ही सहन करा, असं त्यांचं वाक्य आहे.
पण सहन म्हणजे सहन करण्यासाठी, कारण पत्रकार हे तिथं फक्त त्यांची जी बाजू आहे किंवा ज्या पद्धतीने आंदोलन आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत, याच्यामध्ये आता सहन कसं करणार?
सहन करा म्हणजे अगदी बरोबर, अगदी बरोबर. हाच मुख्य प्रश्न आहे की पत्रकार असतील, कॅमेरामन असतील, हे तिथे कव्हरेज करतायत, न्यूज कव्हरेज करतायत. मात्र न्यूज कव्हरेज करत असताना त्यांना अशा प्रकारे दगड मारणं असेल, कपडे ओढणं असेल, महिला पत्रकारांना घेरून उभं राहणं असेल, असे जर प्रकार करून जर त्रास देण्याचं काम करत जर त्यांचे कार्यकर्ते करत असेल तर त्या कार्यकर्त्यांच्या विरोधात आता पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणं हे हेच एक उपाय जो आहे तो राहिलेला आहे. आणि त्या संदर्भात आता मनोज जरांगे पाटील त्यांच्या कार्यकर्त्यांना काय सांगतात हे बघावं लागेल. आम्ही त्यांना विनंती देखील केली की तुमच्या कार्यकर्त्यांना समज द्या, मात्र समज देण्याऐवजी त्यांनी पत्रकारांनाच उलट सांगितलं की तुम्ही चार दिवस आम्हाला सहन करा म्हणून.
हम्म हम्म हम्म. आता याच्यामध्ये जर कोणी गैरवर्तन करत असेल तर कसं सहन करायचं हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय उदय. त्याच्यामुळे आता समज दिली जाणार का आणि दुसरं म्हणजे पोलिसांकडून काही कार्यवाही केली जाते का तेही आपल्याला बघावं लागणार आहे. सध्याची काय स्थिती आहे, कारण आपण बघतोय मोठ्या संख्येनं इथं आंदोलक जमलेले आहेत, अशामध्ये पत्रकारही मोठ्या संख्येनं हे कव्हरेज करताना दिसत आहेत. तर उदय जाधव हे टीव्हीजेचे अध्यक्ष आपल्यासोबत जोडले गेले होते आणि कशा पद्धतीनं पत्रकारांशी वर्तन केलं जात आहे मराठा आंदोलकांकडून ते त्यांनी सांगितलेलं आहे. कोणकोणत्या तक्रारी आलेल्या आहेत तेही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे याविषयीची तक्रार, हे जे काही घडतंय महिला पत्रकार असतील किंवा एकूणच कॅमेरामन असतील सर्वांच्या बाबतीमध्ये जे गैरप्रकार घडतायत त्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनाही देण्यात आली. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला चार दिवस सहन करा. सहन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, त्यांना गैरवर्तन करू द्यायचं का, त्यांना दगडफेक करू द्यायची का, दगड मारू द्यायचे का कॅमेरामन किंवा पत्रकारांवर, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. त्यामुळे जरांगे पाटील यांनी या आंदोलकांना समज देणं आवश्यक आहे, तसं अपेक्षित आहे. त्यामुळे आता जरांगे पाटील हे त्यांना समज देतात का, काही सूचना, काही आवाहन करतात का, याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण मागील तीन दिवसांपासून उपोषण सुरू आहे जरांगे पाटलांचं, आंदोलन करतायत मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक हे मुंबईमध्ये आलेले आहेत. मात्र हे सगळं होत असताना जे पत्रकार हे जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होत आहे त्याचं कव्हरेज करतायत, हे सर्व टीव्हीवर दाखवतायत किंवा वर्तमानपत्रांमध्ये सांगतायत, त्यांच्यावरच जर अशा पद्धतीनं हल्ला करण्याचा प्रयत्न होत असेल किंवा गैरवर्तन होत असेल तर काय म्हणायचं असा सवाल उपस्थित होतोय. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रणाली, नेमकं काय घडतंय पत्रकारांसोबत, कारण मोठ्या संख्येनं महिला पत्रकारही इथं आहेत आणि कॅमेरामन सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत, अशामध्ये कशा पद्धतीनं गैरवर्तन केलं जातंय?
मला हे सांगताना अत्यंत दुःख होत आहे की मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे ते कव्हर करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी, मग ते कॅमेरा पर्सन असो किंवा रिपोर्टर्स असो, मोठ्या संख्येनं ते कव्हरेज देत आहेत. त्यांना जास्तीत जास्त या आंदोलनाची सत्यस्थिती सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. यामध्ये मुंबईसारख्या महानगरामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावर महिला पत्रकार आहेत. प्रत्येक चॅनल्सच्या जवळजवळ एक ते दोन महिला पत्रकार जे आहेत ते हे कव्हरेज करताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि अशा महिला पत्रकारांबरोबर सुद्धा गैरवर्तन होत असल्याचं आढळलंय. मी स्वतः त्याची भुक्तभोगी आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण परवाच्या दिवशी जेव्हा सी एस टी स्थानकावर
प्रणाली तुमच्यासोबत.
प्रणाली, तुमच्यासोबत तुम्ही सांगितलं की तुम्ही स्वतः हा अनुभव घेतलेला आहे. नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीनं त्यांनी वर्तन केलं होतं?
सी एस टी स्थानकावर आम्ही जेव्हा कव्हरेज करत होतो पहिल्या दिवशी, जेव्हा आंदोलकांनी सी एस टी स्थानकाचा ताबा संपूर्ण ताबा घेतलेला होता, हा ताबा घेत असताना खूप मोठ्या प्रमाणावर हुल्लडबाजी सुरू होती.
हम्म.
सी एस टी स्थानकांमध्ये प्लॅटफॉर्मची पूर्ण जागा ही आंदोलकांनी घेरलेली होती आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये मला वाटतं कदाचित मी एकटीच महिला पत्रकार त्यावेळेला ते सगळं कव्हरेज करत होती. असं असताना आजूबाजूला जाणाऱ्या आंदोलकांपैकी काही लोकांनी, ज्यांनी गळ्यामध्ये गमछे घातलेले होते भगव्या रंगाचे, त्यांनी शरीराला स्पर्श करून धक्के मारत त्या ठिकाणून आपली वाट काढली. जेव्हा की आजूबाजूला थोडी जागा होती, ते दुरून लांबून जाऊ शकले असते. या व्यतिरिक्त सुद्धा आमच्या प्रतिक्रिया घ्या हे सांगण्यासाठी अनेक लोक वारंवार अंगावर येत होते. जेव्हा मी अनेकांना सांगितलं की आम्ही तुमची प्रतिक्रिया घेणार नाही हे सांगत असताना सुद्धा अनेकांच्या अंगाला तोंडाला दारूचा वास येत होता आणि बहुतेक हे तरुण, हे सगळे तरुण वर्ग होते, हुल्लडबाजी करणारे होते आणि त्यामुळे कसं बसं स्वतःला सावरत या ठिकाणून आम्ही वार्तांकन करत होतो. तरी सुद्धा या गोष्टीचा आम्ही त्या दिवशी इतका मोठ्या प्रमाणावर जे आहे निषेध केला नाही, परंतु आता हे प्रकार सातत्यानं वाढत चालले आहे. माझ्याबरोबर अनेक महिला पत्रकार सहकारी आहे ज्यांच्याकडनं आम्हाला अशी वेगवेगळ्या पद्धतीची माहिती मिळाली. प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी असताना त्यांच्याबरोबर काय काय प्रकार घडले याची जेव्हा एकत्रितरित्या माहिती टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशन असो किंवा मग पत्रकारांच्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांच्या पुढे आली, त्यावेळेला आता एकत्रितरित्या हा संपूर्ण आम्ही निषेध करतो आहोत.
हम्म, हम्म, हम्म.
महिला पत्रकार असो किंवा कॅमेरा पर्सन्स असो, जे या ठिकाणी आझाद मैदानात कॅमेरा पर्सन आहेत त्यांना तर तिथे दगड मारले जात आहेत, शिव्या दिल्या जात आहेत आणि अत्यंत गलिच्छ अशा शिव्या देऊन त्यांना खाली बसण्यास सांगितलं जात आहे, त्यांना वार्तांकन करू दिलं जात नाही.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
हा प्रकार सुद्धा वारंवार घडतोय. अखेर आज आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या पुढे तक्रार मांडली आणि त्यांना हा संपूर्ण प्रकार सांगितला. तेव्हा त्यांनी आंदोलकांना इशारा दिला की तुम्ही असं काहीही करू नका, परंतु हे प्रकार सातत्यानं घडत आहे आणि त्यामुळे आपण सर्वच जण पत्रकार म्हणून या संपूर्ण घटनेचा आणि अशा पद्धतीनं वार्तांकन करणाऱ्या रिपोर्टर्सना दिल्या जाणाऱ्या त्रासाचा निषेध करतो आहोत.
बरोबर आहे प्रणाली, तुम्ही काळजी घ्या, कारण हे चुकीचंच आहे. आंदोलन करणं संवैधानिक मार्गानं हे ठीक आहे हे आपण समजू शकतो, मात्र त्याच वेळेला अशा पद्धतीनं गैरवर्तन केलं जात असेल तर ते कधीही सहन केलं जाणार नाही. त्यामुळे आता पुढे नेमकी काही कारवाई होऊ शकते का ते बघ-, बघावं लागणार आहे. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.